नमस्कार, आजच्या आपल्या या चर्चेत स्वागत. आज आपण बघणार आहोत की यश मिळवण्यासाठी किंवा एखादं ध्येय गाठण्यासाठी नक्की काय लागतं. आपल्याकडे काही लेख आणि तज्ज्ञांचे विचार आहेत, ते आपल्याला चिकाटी, जिद्द आणि मानसिक कणखरपणा याबद्दल सांगतात. तर ह्या सगळ्या माहितीमधून आपल्याला काय शिकायला मिळतं, ध्येय गाठायला काय महत्वाचं आहे आणि हे गुण आपण कसे मिळवू शकतो? चला बघूया काय म्हणतात हे स्रोत. सुरुवात करूया चिकाटी आणि जिद्दपासून. हम्म, यशस्वी लोकांच्या गोष्टींमध्ये हे शब्द नेहमी येतात. चिकाटी म्हणजे काय, तर अडचणी आल्या तरी प्रयत्न करत राहणे, हे एका लेखात म्हटलंय. पण जिद्द, जिद्द म्हणजे नक्की काय?
बरोबर बोललात. चिकाटी म्हणजे प्रयत्न न सोडणे आणि जिद्द हम्म जिद्द म्हणजे नुसता हट्ट नाही. एका स्रोतात छान सांगितलंय, जिद्द म्हणजे हे करायचंच आहे असा पक्का सकारात्मक विचार आणि तो विवेकाने केलेला असतो.
अच्छा, म्हणजे हट्ट आणि जिद्द यात फरक आहे.
हो, नक्कीच. हट्ट थोडा भावनेचा भरात असतो, पण जिद्द ध्येयासाठी असते. आणि गंमत म्हणजे अनेकदा तुमची बुद्धी, पैसा किंवा परिस्थिती यापेक्षाही चिकाटी आणि योग्य कारणासाठीची जिद्द जास्त कामाला येते. उदाहरणच घ्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज. किती प्रतिकूल परिस्थिती होती, साधनं किती कमी होती, पण त्यांनी स्वराज्य स्थापन केलं.
हो.
कशामुळे? तर ती जिद्द आणि चिकाटी. अनेक विश्लेषक हेच सांगतात.
खरंच खूप प्रेरणा देणारं उदाहरण आहे हे. पण आताच्या काळात म्हणजे आपल्यासारख्या सामान्य लोकांसाठी ही जिद्द कशी उपयोगी पडू शकते? एका लेखात पुणे जिल्हा परिषदेचे सीईओ आयुष्य प्रसाद यांचा उल्लेख आहे. त्यांनी काही सल्ला दिलाय असं वाटतं?
हो, आयुष्यप्रसाद यांच्या अनुभवावर आधारित एक लेख आहे. ते म्हणतात की स्वप्न पूर्ण करायची असतील तर चार गोष्टी लागतात: एकनिष्ठपणा, जिद्द, चिकाटी आणि खूप कष्ट. आणि त्यांनी एक महत्त्वाचं सांगितलंय, शॉर्टकट आकर्षक वाटतात, पण ते तात्पुरते असतात.
हां.
खरं यश हवं असेल तर प्रामाणिक आणि सातत्यपूर्ण प्रयत्नच करावे लागतात. त्यांच्या मते रोजच्या छोट्या छोट्या कामांमध्ये पण हीच जिद्द आणि चिकाटी लागते.
अच्छा, म्हणजे लहान कामांमधली चिकाटी तीच मोठ्या ध्येयाचा पाया बनते.
अगदी अगदी बरोबर.
मग यालाच जोडून पुढचा गुण येतो, मानसिक कणखरपणा. कारण आयुष्य काही नेहमी सोपं नसतं, नाही का? कधी अपयश येतं, कधी नुकसान होतं, आजारपण येतं.
बरोबर. आणि इथेच कसोटी लागते. काही लोक अशावेळी एकदम खचून जातात, तर काही जण मात्र आणखी कणखर बनून उभे राहतात.
हो.
एका स्रोतात मानसिक कणखरपणा म्हणजे काय सांगितलंय तर कठीण परिस्थितीतही आपलं लक्ष आणि निश्चय टिकवून धरणे. ही फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग नाहीये, तर आव्हानं स्वीकारायची एक पद्धत आहे.
मग ही कणखरता वाढवायची कशी? मला आठवतंय काही उपाय किंवा साधनं सांगितली होती स्रोतांमध्ये.
हो, आहे ती. त्यात काही प्रभावी साधनांची चर्चा आहे.
अम, साधारण आठ गोष्टी सांगितल्या आहेत, त्यातल्या काही महत्त्वाच्या बघूया.
हम्म.
पहिलं म्हणजे विश्वास ठेवणं की कोणतीही अडचण आपल्या ताकदीपेक्षा मोठी नाही, हा वाईट काळ निघून जाईल. स्वतःवर विश्वास ठेवणं.
हम्म.
दुसरं, दीर्घ श्वसन, म्हणजे खोल श्वास घेणे. एका योगविषयक लेखात उज्जयी श्वासाचा उल्लेख आहे. त्याने तणाव कमी होतो, विचार स्पष्ट होतात, अगदी थोडा वेळ केला तरी फरक पडतो.
ओके.
तिसरं, हसणं. कितीही कठीण परिस्थिती असली तरी विनोदबुद्धी जागी ठेवायची. हसण्याने स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होतात असं एका मानसशास्त्रीय लेखात म्हटलंय.
हे इंटरेस्टिंग आहे.
चौथं, अलिप्तता. म्हणजे काय, तर गोष्टी फार पर्सनली घ्यायच्या नाहीत, टीका वगैरे. काय आपल्या कंट्रोलमध्ये आहे आणि काय नाही हे ओळखायचं आणि आपलं लक्ष कंट्रोलमध्ये असलेल्या गोष्टींवर ठेवायचं.
बरोबर.
पाचवं, इतरांना मदत करणं आणि लोकांशी जोडलेले राहणे. म्हणजे इतरांना मदत केली की आपल्याला पण बरं वाटतं, एक उद्देश मिळतो आणि आपले मित्र, कुटुंबीय यांचा आधार मिळतो.
हम्म. आणि अजून एक होतं बहुतेक, ध्यान.
हो, सहावं म्हणजे ध्यान. रोज अगदी पाच दहा मिनिटं जरी मेडिटेशन केलं तरी भावनांवर ताबा मिळतो, शांत वाटतं. हे एक अभ्यासात पण म्हटलंय.
हे सहा उपाय खरंच खूप उपयोगी वाटतात. आणि आता शेवटचा पण तितकाच महत्वाचा गुण, सातत्य, म्हणजे consistency.
Practice makes a man perfect असं आपण म्हणतोच की.
अगदी. सातत्य म्हणजे नियमितपणा. लहान मूल कसं पडतं, धडपडतं, पण चालायचा प्रयत्न सोडत नाही, तसंच आहे हे. सतत प्रयत्न केले की कौशल्य वाढतं, आत्मविश्वास येतो आणि मग ध्येय गाठणं सोपं वाटायला लागतं. थॉमस एडिसन त्यांचं उदाहरण घ्या ना, हजारो वेळा फेल झाले ते बल्ब लावताना.
हो, हजारो वेळा.
पण त्यांनी चिकाटी सोडली नाही. एका ठिकाणी त्यांच्याच नोंदीचा उल्लेख आहे, ते म्हणतात प्रत्येक अयशस्वी प्रयोग म्हणजे हे असं चालत नाही हे शिकायला मिळालं. ती चिकाटी आणि ते सातत्य, त्यामुळेच यश मिळालं.
पण हे सातत्य टिकवणं खूप कठीण जातं अनेकांना. म्हणजे लगेच रिझल्ट दिसले नाहीत की लोक कंटाळतात. यावर काही उपाय? हो, आहे ना. एक महत्त्वाचा विचार आहे की निकालावर किंवा रिझल्टवर फोकस करण्याऐवजी त्या प्रोसेसवर, त्या रोजच्या प्रयत्नावर लक्ष द्या. रोज थोडं का होईना, पण नियमित करा. अब्राहम लिंकन किती निवडणुका हरले ते, पण प्रत्येक वेळी शिकले, पुन्हा प्रयत्न केले आणि शेवटी राष्ट्राध्यक्ष झाले.
बरोबर.
यशस्वी आणि अयशस्वी माणसात हाच तर फरक असतो. यशस्वी माणूस अपयशाने थांबत नाही, तो शिकतो, सुधारतो आणि प्रयत्न करत राहतो सातत्याने.
हां. म्हणजे सातत्य शिस्त लावतं आणि फोकस वाढवतं.
अगदी.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की फक्त टॅलेंट किंवा नशीब असून चालत नाही. चिकाटी, जिद्द, मानसिक कणखरपणा आणि सातत्य हे गुण आपल्याला जाणीवपूर्वक शिकावे लागतात, वाढवावे लागतात.
अपयश तर येणारच, पण त्यातून शिकून खचून न जाता सतत पुढे जात राहणं हेच महत्वाचं आहे.
हो.
हेच या सगळ्या स्रोतांमधून पुन्हा पुन्हा समोर येतंय.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा सोडून जातो. बघा, आयुष्य आपल्याला कधी ना कधी आव्हान देणारच आहे, ते अनपेक्षितच असतं बरेचदा.
हम्म.
मग अशा वेळी आज आपण ज्या मानसिक कणखरतेच्या साधनांबद्दल बोललो, विश्वास, श्वास, हसणं, अलिप्तता, मदत करणं, ध्यान, यातलं कोणतं एक साधन असं असेल जे पुढच्या वेळी अडचण आल्यावर आपण सगळ्यात आधी वापरू, यावर विचार करायला हरकत नाही.
नाही का?